सांगली जामवाडी येथील मरगुबाई मंदिरमध्ये शेकडो महिलांनी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष शिवाजी पप्पू डोंगरे यांना राख्या बांधून रक्षाबंधन साजरं केलं. त्याचबरोबर यावेळी मरगुबाई देवीची आरती पप्पू डोंगरे यांच्या हस्ते करण्यात आली आहे. जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. अमरनाथ यात्रेसाठी हजारो भाविकांना मोफत दर्शनासाठी नेले जाते. महापुरामध्ये पूरग्रस्त नागरिकांना साहित्य तर दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी वाहन उपलब्ध करण्यात आले होते. त्याचबरोबर जनावरांसाठी चारा चारा देऊ केला होता. आज गोरगरीब आणि ज्यांना भाऊ नाही अशा बहिणींच्या सोबत रक्षाबंधन साजरे करून एक अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला. यापुढे सुद्धा मी स्वतः आपल्या सर्व बहिणींचं रक्षण करेन असा विश्वास यावेळी शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी दिला. यावेळी जामवाडी परिसरातील महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर जामवाडीमध्ये मरगुबाईच्या मंदिरामध्ये रक्षाबंधनानिमित्त सर्वांना पहिला मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या वर्षामध्ये, येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये पुरामध्ये ज्या माता भगिनी माझ्या त्या माता भगिनींना जे त्रास होतोय ते मरगुबाईच्या कृपेने, गणपतीच्या कृपेने ह्यांची भरभराटी हो आणि ह्यांचं रक्षण करायला मला या मरगुबाई देवीच्या साक्षीनं मला शक्ती देवो देवो आणि ह्या माझ्या माता भगिनी ज्या आहेत यांना ह्यांचं पुढील आयुष्य सुजल सुफल जावं एवढंच मी बोलतो. मै- मा- माझ्या माता भगिनी आता जे माझ्या म- बहिणी म्हणले, बहीण माता भगिनी म्हणल्या की ज्यांना मला भाऊ नाही, मला आज राखी बांधून राखी बांधायला मिळाली. मी आ- माझं भाग्य समजतो की माझ्या मला दोन बहिणी सख्या आहेत, परंतु आज मी शहरामध्ये सर्व जिथं वंचित, जिथं बाबा खरोखर जिथं जायला पाहिजे तिथं जाऊन मी रक्षाबंधनचा कार्यक्रम करतोय. जे जे मला बोलवतात त्याबद्दल मी माझं भाग्य समजतो. आज आज रक्षाबंधनच्या सर्वांना माझ्या शुभेच्छा.
सख्खी बहीण नाही, सख्खा भाऊ नाही. मला आज ते भाऊ मला मिळाला. मी एवढंच बोलून मी.